आमदार गोगावलेंच्या उपस्थितीत संपूर्ण बेबलघर गावचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. महाड विधानसभा मतदारसंघात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. काल पण शनिवार 16 नोव्हेंबर रोजी वहूर पंचायत समिती गणतर्फे आयोजित महायुतीच्या प्रचार सभेदरम्यान तालुक्यातील बेबलघर या संपूर्ण गावानं आमदार गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीररित्या प्रवेश केला आणि आमदार भरतशेठ गोगावले यांना आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जितू सावंत, दीपक गोरिवले, माजी सरपंच प्रेरणा सावंत, शोयब पाचकर आणि बेबलकर ग्रामस्थ उपस्थित होते.
कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब या वहूर जिल्हा परिषद मतदारसंघातून कित्येक वर्ष कित्येक गावं हे काँग्रेसमध्ये होती आणि ते आज या काँग्रेसमधनं उबाठामधनं आज शिवसेनेमध्ये आलेल्या आहेत. त्यातलाच एक उदाहरण म्हणजे बेबलघरचं हे एकनिष्ठ असणारं 35 ते 40 वर्ष गाव आज ह्या ही जी आपली आताची सभा झाली या सभेत आमदारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालेला आहे. असे अनेक गावामधून हा पक्षप्रवेश होत असताना या खाडीपट्ट्यात मग गेल्या 5 वर्षाच्या कालामध्ये अनेक गावांनी पक्षप्रवेश केलाय. मागच्या आमदारकीला सुद्धा सन्मान्य आमदार भरतशेठ गोगावले साहेबांना जवळजवळ 200 ते 225 मताचा ह्या खाडीपट्टा वहूर जिल्हा परिषद मतदार लीड होता. परंतु ह्या आता येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये 200 ना आता त्याच्यावर आणखीन झिरो वाढणार आहे, म्हणजे 2000च्या पुढे मताधिक्याचा लीड हा आम्ही वहूर जिल्हा परिषद मतदारसंघातून देऊ, एवढे आम्हाला पूर्ण खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज या खाडीपट्ट्यामध्ये बघा गेलात तर भरत शेठ नावाची सुनामी निर्माण झालेली आहे. गावच्या गावं हे शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्याचाच भाग म्हणून आज गेली 35 वर्ष हे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेले, आताच्या उबाठामध्ये एकनिष्ठ असलेले संपूर्ण गावाने आज भरत शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी निश्चय केलेला आहे की ठाम आम्ही भरत शेठच्या पाठी उभे राहणार आहोत आणि या खाडीपट्ट्यामध्ये तुडील पंचायत गणातून येणाऱ्या विधानसभेमध्ये कमीत कमी 2000चा लीड आमदार भरतशेठ गोगावले यांना मिळणार आहे. त्या पद्धतीने आमच्या सर्व पदाधिकारी मुंबईपासून ग्रामीण सर्व पदाधिकाऱ्यांचं या निवडणुकीमध्ये काम चाललेलं आहे. धन्यवाद.